नमस्कार. आज आपण एका ओळखीच्या त्रासावर बोलणार आहोत, हे सतत वाढणारं ईमेलचं ओझं. आपल्याकडे काही लेख आणि नोंदी आहेत ज्यातून या ईमेलच्या गर्दीतून अ, कसं बाहेर पडायचं आणि आपल्या महत्त्वाच्या कामावर कसं लक्ष द्यायचं याचे काही मार्ग सांगितले आहेत. तर आज आपण जरा यात खोलवर जाऊया. बघूया काय महत्त्वाचं मिळतंय, जेणेकरून हा ईमेलचा ताण कमी होईल आणि आपण आपल्या कामावर फोकस करू शकू. म्हणजे बघा ना, पूर्वी असं वाटायचं की इनबॉक्स रिकामा ठेवणं म्हणजे inbox Zero हे खूप एफिशियंट असण्याचं लक्षण आहे. पण गंमत अशी आहे की एका अभ्यासात, मला वाटतं ब्रिटिश कोलंबिया युनिव्हर्सिटीचा होता तो, दोन हजार चौदामधला, त्यात असं दिसलंय की जे लोक दिवसातून फक्त तीन वेळा ईमेल चेक करतात त्यांना ताण कमी येतो. आणि एवढंच नाही, तर ते ईमेलला उत्तरं देण्याचं काम वीस टक्के जास्त वेगाने करतात. हे थोडं अनपेक्षित वाटतं, नाही का?
बरोबर, अगदी बरोबर. इनबॉक्स झिरोची कल्पना तशी जुनी आहे. डेव्हिड ॲलन, मर्लिन मान अशा तज्ज्ञांकडून आलेली. त्यामागचा विचार असा होता की इनबॉक्स रिकामा असेल तर लक्ष विचलित होणार नाही. पण आता काळ बदललाय. इतके ईमेल्स येत आहेत की तो रिकामा ठेवण्याच्या नादातच सगळा वेळ जातो आणि मग ते एक दुष्टचक्र सुरू होतं. आपण जितक्या लवकर उत्तर देतो तितकी जास्त उत्तरं येतात आणि मग लोकांची अपेक्षा वाढते की आपण लगेचच उत्तर देऊ.
हो ना. म्हणजे या चक्रातून बाहेर पडायचं असेल तर अ, काय म्हणतात त्याला, सतत ईमेल बघणं थांबवलं पाहिजे. मग पहिला प्रश्न येतो, दिवसाची सुरुवात ईमेलने करावी का? अनेक जण सकाळी उठल्या उठल्या पहिले तेच करतात. तुमच्या सोर्सेसमध्ये काय म्हटलंय याबद्दल?
हो, ही सवय अनेकांना असते. पण एक प्रभावी युक्ती अशी सुचवली आहे की दिवसाच्या शेवटी ईमेल हाताळा. सकाळची जी ताजीतवानी ऊर्जा असते ना, ती तुमच्या सर्वात महत्त्वाच्या कामासाठी वापरा, ज्याला आपण हायलाईट म्हणू शकतो. दिवसाच्या शेवटी आपली एनर्जी थोडी कमी झालेली असते, पण त्याचा फायदा होऊ शकतो. म्हणजे कसं की आपण प्रत्येक गोष्टीला लगेच हो म्हणण्याचा मोह टाळू शकतो आणि लांबचक उत्तरं लिहिण्याऐवजी अगदी नेमकं काय तेवढंच बोलू शकतो.
अच्छा, ही कल्पना चांगली आहे, पण तरी दिवसभरात असं होतं ना, ईमेल तपासायची इच्छा होतेच. त्यावर काही उपाय?
अगदी. त्यासाठी दुसरी युक्ती आहे, ईमेलसाठी वेळ निश्चित करा. तुमच्या कॅलेंडरमध्ये ईमेल तपासण्यासाठी ठरवून वेळ बाजूला ठेवा. असं केल्यानं काय होतं की आपल्याला माहीत असतं नंतर वेळ आहेच, त्यामुळे ती सतत तपासण्याची जी उर्मी येते ती कमी होते. आणि अजून एक गंमत म्हणजे हा वेळ जर तुम्ही एखाद्या मीटिंगच्या किंवा ऑफिसमधून निघण्याच्या वेळेच्या अगदी आधी ठेवलात ना, तर वेळेचं बंधन आपोआप येतं आणि काम पटापट होतं.
ठीक आहे, म्हणजे ईमेलसाठी वेळ बाजूला ठेवायचा. बरं, मग तरीही प्रत्येक ईमेलला लगेच उत्तर द्यावंसं वाटतं. ती सवय मोडणं जरा कठीण वाटतं. त्याचं काय?
हो, आणि इथेच इथेच खरा बदल गरजेचा आहे.
तिसरी आणि मला वाटतं सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रतिसाद देण्यास उशीर करा. प्रत्येक मेसेजला लगेच उत्तर देण्याची गरज नाहीये, हा विचार रुजवावा लागेल. सोर्सेसमध्ये एक छान कल्पना दिली आहे, ईमेलला जुन्या पद्धतीच्या पत्रांसारखं समजा. हं? आठवते, पत्र दिवसातून एकदाच यायची आणि त्यावर लगेच काहीतरी करायची गरज नसायची, नाही का?
हो, ते खरंय. पण मग असं नाही वाटणार लोकांना की आपण त्यांना टाळतोय किंवा काही महत्वाचं निसटून जाईल आपल्या हातून, अशी भीती वाटते?
बरोबर. ही भीती अगदी स्वाभाविक आहे, पण विचार करा, लगेच प्रतिसाद देण्याच्या सवयीमुळे आपण नकळतपणे काय करतो? आपण इतरांच्या कामांना, त्यांच्या तात्कालिक गरजांना आपल्या महत्त्वाच्या कामांपेक्षा जास्त महत्त्व देतो. प्रतिसाद द्यायला उशीर करणं म्हणजे आपण आपलं महत्त्वाचं काम, तुमचा हायलाईट आणि तुमची फोकस करण्याची क्षमता, ज्याला काहीजण लेझर मोड म्हणतात, त्याला प्राधान्य देणं. आणि याने तुमचं महत्त्व कमी होत नाही, उलट वाढतं, कारण तुम्ही जास्त विचारपूर्वक काम करता.
हे पटतंय. पण मग इतरांच्या अपेक्षांचं काय करायचं? त्या कशा मॅनेज करायच्या? त्यांना कसं कळणार की आपण उशिरा उत्तर देणार आहोत?
त्याचे काही मार्ग आहेत. तुम्ही स्पष्टपणे सांगू शकता, म्हणजे ईमेल सिग्नेचरमध्ये लिहू शकता किंवा ऑटो रिस्पॉन्डर लावू शकता की बाबा, मी सध्या काही कामांवर लक्ष केंद्रित करत असल्याने प्रतिसाद द्यायला वेळ लागू शकतो. खूप अर्जंट असेल तर फोन करा, असं काहीतरी. किंवा काही न सांगताही हळूहळू तुमच्या वागण्यातून लोकांना त्याची सवय होते.
खरंय. अर्थात काही कामांमध्ये, जसं की सेल्स किंवा कस्टमर सर्व्हिस, तिथे जलद प्रतिसाद महत्वाचा असतो. पण मोठ्या भागांमध्ये?
अगदी. बहुतेक कामांमध्ये प्रतिसाद उशिरा दिल्याने जे काही नुकसान होईल असं वाटतं ना, ते प्रत्यक्षात खूप कमी असतं आणि त्याबदल्यात जो फोकस टिकवून महत्त्वाचं काम पूर्ण करण्याचा फायदा मिळतो तो खूप मोठा असतो. तो ब्रिटिश कोलंबिया युनिव्हर्सिटीचा अभ्यास हेच तर सांगतो. कमी वेळा तपासा तरी काम वेगाने होतं, कारण लक्ष सारखं दुसरीकडे जात नाही.
या मुख्य उपायांशिवाय तुमच्या सोर्सेसमध्ये अजून काही इंटरेस्टिंग युक्त्या पण आहेत ना, जसं आठवड्यातून एकदाच इनबॉक्स रिकामा करणे
हो, रोजच्या डोकेदुखीपेक्षा ते बरं.
किंवा फक्त ईमेल पाठवण्यासाठी वेगळा सेटअप वापरणे, म्हणजे येणारे ईमेल दिसणारच नाहीत.
बरोबर, मोह टाळण्यासाठी.
सुट्टीत तर पूर्णपणे ऑफ ग्रिड जाणे हा पण एक चांगला पर्याय आहे.
हो, तो खूप महत्वाचा आहे रिचार्ज होण्यासाठी.
आणि ज्यांना मोह अजिबात आवरत नाही त्यांच्यासाठी अगदी स्वतःला ईमेलमधून लॉकआउट करणे असेही उपाय सुचवले आहेत.
अगदी टोकाचे उपाय आहेत ते, पण काहींना गरज भासू शकते.
तर एकंदरीत काय, या ईमेलच्या सततच्या बॉम्बार्डिंगमधून स्वतःला बाहेर काढलं आणि विचारपूर्वक ईमेल मॅनेज केलं तर ताण कमी होतो आणि जे खरंच महत्त्वाचं आहे त्यावर लक्ष देता येतं असं दिसतंय.
अगदी बरोबर. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा. ईमेलमधून जी तातडीची गरज व्यक्त होते ती खरंच तितकी तातडीची असते की ती फक्त एक सवय झालीये आपल्याला आणि इतरांना? खऱ्या अर्थाने किती गोष्टींना लगेच त्याच क्षणी प्रतिसादाची गरज असते? प्रतिसाद द्यायला थोडा वेळ घेऊन बघा, कदाचित तेव्हा कळेल की कोणत्या गोष्टी खऱ्या अर्थाने तातडीच्या आहेत आणि कोणत्या फक्त तशा भासवल्या जातात.